ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त मानकरी थोबडे परिवाराकडून प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही 68 लिंग दर्शन करणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त मानकरी थोबडे परिवाराकडून प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापूरच्या पंचक्रोशीतील सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंग दर्शन करणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन तर कसबा येथील मल्लिकार्जुन मंदिरात करण्यात आलं होतं. प्रारंभी पाणीवेस तालीमचे मार्गदर्शक चंद्रकांत वानकर, सुधीर थोबडे यांच्या हस्ते भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यात असंख्य सिद्धेश्वर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. 68 लिंग दर्शन करून आलेल्या भाविक भक्तांसाठी आयोजित केलेला महाप्रसादाचा उपक्रम स्तुत्य असून ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी ही सेवा अखंडित त्यांच्या हातून घडो अशी सदिच्छा पंकज काटकर आणि गिरीश किवडे यांनी व्यक्त केली.
सगळे भक्तगण 68 लिंगसाठी 20 किलोमीटर तब्बलला पायी प्रवास करून हा 68 लिंगचा प्रवास पूर्ण करत असतात. तर हे प्रवासानंतर थकलेल्या लोकांना एक अन्नाचा आश्रय मिळावा आणि प्रसादाचा लाभ मिळावा म्हणून सिद्धेश मालक थोबडे हे गेल्या 4-5 वर्षापासून हा उपक्रम राबवतात आणि त्यांच्या घराण्याचं या सिद्धेश्वर यात्रेमध्ये खूप मोठं योगदान असतं. तर त्याचा सगळ्या भक्तगणांनी लाभ घ्यावा.
तरी आज बाळवेस येथील मल्लिकार्जुन मंदिर येथे सिद्धेश्वर महाराजांचे प्रमुख मानकरी घराण्यापैकी एक थोबडे घराणे, त्यांच्या घराण्यामध्ये सिद्धेश मालक थोबडे यांच्यातर्फे 68 लिंग पूर्ण करून आल्यानंतर शेवटचं जे लिंगांचं दर्शन घ्यायचं असतं सिद्धेश्वर महाराज, ते मल्लिकार्जुन मंदिर इथे घ्यायचं असतं. त्या ठिकाणी भक्त भाविक थोडे थकून आलेले असतात. त्या भक्त भाविकांसाठी त्यांची एक सेवा करायच्या उद्देशाने सिद्धेश मालक थोबडे त्यांच्या मित्रपरिवाराने या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम हाती घेऊन 10 ते 15 हजार लोकांसाठी महाप्रसादाची इथं व्यवस्था केलेली आहे. त्यांच्या या कार्याला सिद्धेश्वर महाराज, मल्लिकार्जुन महाराज यश देऊ दे आणि इथून पुढील असंच भावी त्यांच्या वाटचालीस पूर्ण आमच्या पानवेस तालीम वानकर परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा.
या प्रसंगी प्रतीक थोबडे, नागेश भोगडे, महादेव गोटू पवार, अक्षय वानकर, श्रीशैल धुम्मा, रोहन महिंद्रकर, ओंकार विभूते यांच्यासह सिद्धेश थोबडे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.